मुलींची जन्मतारीख 1990 ते 95 पर्यंत आहे, त्यांच्यासाठी फार सुंदर प्रोफाईल आहे. हाईट मुलाची 5 फूट 8 इंच आहे, म्हणजे ज्या मुलींची हाईट 5 फूट 3 इंचच्या ऑनवर्ड्स आहे, ग्रेटर दॅन 5.3, म्हणजे हाईट ग्रेटर दॅन 5.3 म्हणजे 5 फूट 3 इंचच्या पुढच्या मुलींसाठी चांगली प्रोफाईल आहे. सतीश दगडू तांबे, जन्मतारीख 14/5/1990, मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, 15 लाखाचं पॅकेज आहे आणि कुटुंब हे पाचोरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या परिसरामध्ये सेटल आहे, परंतु काही दिवसामध्ये पुणे शहर, पुणे किंवा मुंबई शहर या ठिकाणी ते स्थायिक होणार आहे. डोंगरदिवे वधूवर सूचक मेळावा एक बुद्धिस्ट समाजासाठी किंवा सर्व समाजासाठी मेळावा ही एक काळाची गरज आहे. आजच्या या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक पालकवर्ग आणि स्वतः कॅन्डिडेट हे त्यांच्या करिअरमध्ये आणि पालकवर्ग त्यांची ब्रेड अँड बटर ह्या गोष्टी मिळवण्यासाठी यांचं शेड्यूल परिपूर्ण बिझी असल्यामुळे जी एक ही समाजाची जी एक घडी आहे, लग्नविधी हे जीवनामध्ये लागणारं हे एक अटळ स्टेशन आहे, मंगलपरिणय हे लागणारं एक अटळ स्टेशन आहे. या स्टेशन लागण्यासाठी जे काही मॅन्युअल प्रयत्न लागतात, जे काही मॅन्युअल एफर्ट लागतात योग्य दिशेने, योग्य वेळी, योग्य ठिकाणी हे वेळ काळ साधून येण्यासाठी पालकवर्गांकडे जो अपुरा वेळ आहे या वेळेचा आणि काळाचा हे एक गॅप भरून काढण्यासाठी वधूवर परिचय मेळावे घेणे ही एक काळाची गरज झालेली आहे. आणि यामध्ये त्याच उत्स्फूर्ततेने पालकवर्गांनी आणि कॅन्डिडेटनी उपस्थित राहून त्याला सहभाग आणि सहयोग देणे हे सुद्धा एक आवश्यक बाब झालेली आहे. तेव्हाच आपण या समस्येवरती सगळ्यांनी एकत्रित येऊन आपण रेझोल्युशन काढू शकतो किंवा त्यावरती आपण मात करू शकतो.
त्यांचा कॅन्डिडेट हा जो चांगलाच असेल हे कशावर?
कॅन्डिडेट चांगला होण्यासाठी आपण प्रोफाईल व्हेरीफाईड करतो, ट्रस्टेड आहे, जेन्युन आहे, कॉन्फिडेन्शियल आहे. कारण प्रोफाईल आपल्या डेटाबेसमध्ये ॲक्टिव्ह करण्याच्या आधी आपण त्यांची फॅमिली व्हिजिट शेड्यूल्स करतो. फॅमिली व्हिजिट शेड्यूल केल्यानंतर कॅन्डिडेटचे पर्सनॅलिटी अनालिसिस करतो. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन पॉलिसी आपण इम्प्लिमेंट करतो की ग्राउंड लेवलला एक्झॅक्टली कॅन्डिडेट किती जेन्युन आहे. आणि जोपर्यंत कॅन्डिडेट आणि फॅमिली मेंबर्स त्यांची एक्नॉलेजमेंट या रजिस्ट्रेशनच्या प्रक्रियेवरती किंवा स्थळं बघण्याच्या प्रक्रियेवरती जोपर्यंत एक्नॉलेजमेंट आपल्याला संपूर्ण कुटुंब व्यक्तीकडनं येत नाही तोपर्यंत आपण त्यांची जी प्रोफाईल आहे ही आपल्या डेटाबेसमध्ये ॲक्टिवेट करत नाही किंवा स्थळं दाखवण्यासाठी त्यांना सुरुवात करत नाही. कारण इंडिव्हिज्युअल लेवलला कॅन्डिडेट जर विदाऊट परमिशन, पालकांची कुठल्याही प्रकारची अनुमती न घेता ते जर आपल्याकडे स्थळं बघण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांची नाव नोंदणी किंवा स्थळं बघण्याची प्रक्रिया ही आपल्याकडे ग्राह्य धरल्या जात नाही. हे व्हेरिफिकेशन पॉलिसी आपण इम्प्लिमेंट करतो की जेणेकरून कॅन्डिडेट हा किती प्रकारे आणि किती प्रमाणामध्ये जेन्युन आहे आणि त्यांचा जो काही एम्प्लॉई ID आहे, त्यांचा सॅलरी स्लिप असेल, हे व्हेरीफायसुद्धा आपण करतो. त्याने जो काही CTC mention केलेला आहे तो जेन्युन आहे की नाही. ह्या सगळ्या व्हेरिफिकेशन प्रोसेस प्रक्रियेमधनं गेल्यानंतर आपण त्या रिस्पेक्टिव्ह कॅन्डिडेटला एनरोलमेंट करून घेतल्यानंतर मग स्थळ दाखवण्याच्या प्रक्रियेला आपण सुरुवात करतो. ही कार्यपद्धती आहे.
आतापर्यंत किती विवाह तुम्ही जुळवले आहेत?
9341 या 19 ते 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये डोंगरदिवे मंगलपुष्प वधूवर सूचक केंद्र या माध्यमामधनं हे एक नंबर दिलेला आहे त्यांनी, 9341 हा नंबर आहे. 19 वर्षापासून ही संस्था कार्यरत आहे.
त्याच्यामध्ये डिवोर्सचं प्रमाण किती आहे?
डिवोर्सचे प्रमाण आपण जर म्हटलं तर 10% तुम्ही डिवोर्सचं प्रमाण त्यामध्ये कन्सिडर करू शकता.
त्याचे कारण काय सापडलेलं आहे?
डिवोर्सचे कारण फक्त फ्रॉड आहे. त्यामध्ये डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट जे आहेत ह्या मॅन्डेटरी केलेल्या नाहीत, कारण बऱ्याचशा पालकांना मेडिकल टेस्ट करणे किंवा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन प्रोसेस इम्प्लिमेंट करणे हे त्यांचा एक इमेज कुठेतरी आपली दुखावल्या जातं किंवा त्यांचा एक इमेज आहे, रिस्पेक्ट आहे किंवा एक कुठेतरी एक त्यांचा एक पिन पॉईंट आहे, त्यावरती ते वर्कआउट करण्यासाठी थोडेसे पुढाकार घेत नाही, त्यासाठी ते माघार घेतात. आणि आपण आपल्याच लोक असल्यामुळे आपण एकमेकांशी फसवणूक करणार नाही, त्यामुळे मेडिकल टेस्ट आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन पॉलिसी यावरती ते जास्त लक्ष केंद्रित करत नाहीत.
या जळगाव शहरामध्ये या डोंगरदिवे वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून प्रथमतःच हा वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांना आणि सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. या सूचक मंडळाच्या माध्यमातून आतापर्यंत त्यांनी गेल्या 19 ते 20 वर्षामध्ये अनेकांचे विवाह हे जुळवून आणलेले आहेत आणि ते आज चांगल्या सुखासमाधानाने आणि समृद्धीने सर्व ते जोडपे जे आहे ते त्यांच्या कौटुंबिक वाटचाल हे करीत आहेत. या केंद्राचं वैशिष्ट्य म्हणजे हे केंद्र जे आहे हे फक्त नाव नोंदणी करून घेण्यापुरता मर्यादित न राहता त्यांचा जो वधू असेल, वर असेल, यांचा जो आहे त्याने जो बायोडाटा दिलेला आहे, त्याची जी कौटुंबिक माहिती दिलेली आहे याची ते खऱ्या अर्थाने शहानिशा करतात. गोपनीय पद्धतीने सुद्धा ते त्याची चौकशी करतात. त्याची संपूर्ण कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे, काय आहे, त्यांनी दिलेली माहिती खरी आहे किंवा नाही, जॉबला तो खरोखर आहे किंवा नाही, गव्हर्मेंट जॉबला आहे का कुठे खाजगी काम करतो, कुठे काही फसवणूक तर होत नाही ना, तर याची ते अत्यंत ते गंभीरतेने दखल घेऊन एकदा अतिशय चाणाक्षपणे ते कॅन्डिडेटला देखील कळत नाही अशी गोपनीय पद्धतीने हे वधूवर सूचक केंद्र त्यांची इत्यंभूत माहिती घेत असते. आणि त्यांनी जे सुचवलेलं आहे, वधूने वर सुचवलेला आहे किंवा वराने वधू सुचवलेली आहे, त्यांचं हे जुळवून आणताना दोघां परिवारांची ते पार्श्वभूमी समजून घेऊन आणि मग त्यांना ते एकत्र आणून त्यांचा विवाह जुळवून आणत असतात. अशी त्यांची ती कार्यपद्धती आहे. त्यांचा कार्यभार आतापर्यंत त्यांनी अनेक ठिकाणी हे सामूहिक विवाह सोहळ्यासाठी परिचय मेळावे आयोजित केलेले आहेत. जळगावमध्ये देखील त्यांनी ते आयोजन केलेलं आहे. मी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या People's Republican पार्टीचा संपर्क प्रमुख या नात्याने, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचा सदस्य या नात्याने त्यांच्या या मंडळाला शुभेच्छा देतो आणि समाज बांधवांना एक आवाहन करतो की हे सामूहिक विवाह ही चळवळ जी आहे, ही आपल्याला जर का खऱ्या अर्थाने गतिमान करायची असेल तर हे जे असे सूचक केंद्र आहेत, अशा केंद्रांना आपण तन मन धनाने सर्वांनी आपण सहकार्य केलं पाहिजे, तरच ही सामूहिक विवाहाची चळवळ ही गतिमान होईल. आणि ही गतिमान करण्यासाठी जळगावकरांनी देखील या डोंगरदिवे वधूवर सूचक मंडळाला सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्व जळगाव जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण समाजाकडून ही अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या ठिकाणी या वधूवर परिचय मेळाव्याला जे आमचे सामाजिक कार्यकर्ते बाबुरावजी वाघ हे उपस्थित आहेत, यांनी देखील पूर्वी अनेक सामूहिक परिचय मेळावे घेतलेले आहेत. इतकंच नव्हे तर त्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम बौद्ध समाजातील वधू आणि वरांचा सामूहिक विवाह हा सर्वप्रथम घडवून आणलेला होता. ऐतिहासिक स्वरूपाचा असा तो कार्यक्रम संपन्न झाला. तूर्त आता ते सुद्धा आता या कामामध्ये, या वधूवर परिचय मेळाव्याच्या कामामध्ये ही चळवळ गतिमान करण्यासाठी ते देखील आता कामाला लागलेले आहेत. तर त्यांनी ही चळवळ आपल्या खांद्यावर घेऊन, ते याची पताका खांद्यावर घेऊन ते महाराष्ट्रभर ते दौरे करत असतात आणि महाराष्ट्रभर फिरत असतात. त्यांचा अतिशय मोठा जनसंपर्क आहे, दांडगा जनसंपर्क आहे. समाजातील बहुतांशी लोक त्यांना परिचित आहेत. ते देखील जवळजवळ प्रत्येकाच्या कुटुंबापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात, प्रत्येक कुटुंबाची माहिती घेण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता आमचा पुढे हा देखील एक प्रयत्न आहे. नवीन वधूवरांचे लग्न तर हे तर जुळतच असतात, तिथं निसर्गाची आणि काळाची गरज आहे. परंतु ज्या समाजातील विधवा आहेत, परित्यक्त आहेत, यांचे कसे विवाह जुळवून लावता येतील यासाठी आम्ही या मंडळाच्या माध्यमातून प्रयत्न करू.
माझं नाव दीपाली राजेंद्र तायडे. माझं एज्युकेशन MCA झालेलं आहे. माझी डेट ऑफ बर्थ 2/5/91 आणि माझी हाईट 5.4 आहे. MCA झालेलं आहे. करंटली मी मुंबईच्या कंपनीत जॉब करते, work from home. Enfuse company. Enfuse company. 2 लाखाचं पॅकेज आहे. एक्सपेक्टेशन्स, मुलगा एज्युकेटेड हवा आणि समजूतदार हवा आणि सांभाळून घेणारा हवा.